फुलेवाडी डुक्करवाडी तालुका खानापूर येथील श्री सार्वजनिक गणेश मंडळ फुलेवाडी इथं सोमवार दिनांक सोळा रोजी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. यावर्षी या मंडळाचं एकविसावे वर्ष पूर्ण झाले असून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यावर्षीची श्री- जी गणेश मूर्ती आहे ती मूर्ती विघ्नहर्ता ग्रुप फुलेवाडी या ग्रुपनं सुंदर अशी बारा फुटांची मूर्ती मंडळाला दिली आहे व स्वतः सुंदर असं डेकोरेशन सुद्धा केलंय. यामध्ये सुभाष कुंभार, संतोष कुंभार, सागर कुंभार, संदीप कुंभार, सुनील कुंभार, पुंडलिक कुंभार, राहुल कुंभार, सचिन कुंभार, व्यंकट कुंभार, ज्योतिबा कुंभार, सुनील कुंभार, विनायक कुंभार, गणपती कुंभार, साईश कुंभार, प्रवीण कुंभार, विठ्ठल चापगावकर, पंकज कुंभार, गणपती कुंभार, संकेत कुंभार, विनायक कुंभार या सर्व विघ्नहर्ता ग्रुपचे सहकार्य लाभले. सर्व गणेश भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आलंय.